pmshreeschool Jawahar Navodaya Vidyalaya Palus येथे जागतिक मातृभाषा दिन उत्साहात साजरा करण्यात आला. जगभरात हा दिवस भाषिक व सांस्कृतिक वैविध्यतेचे महत्त्व प्रतिपादन करण्यासाठी साजरा केला जातो. या उपक्रमाअंतर्गत विद्यालयामध्ये सकाळच्या प्रार्थना सभेत कन्नड, बंगाली, गुजराती, कोंकणी व नेपाळी भाषेत विद्यार्थ्यांनी विविध घटकांची प्रस्तुती दिली.
ಇಂದ ಸುವಿಚಾರ ತಾಯಿಂಗಿತ್ತ ಬನ್ನು ಇಲ್ಲ, ಒಪ್ಪೆಂಗಿತ್ತ ರುಚಿ ಇಲ್ಲ.
भारत हमार देश. सब भारतवासी আমার ভাই বোন.
पावस आयो, पावस आयो, पावस आयो, पावस, थेंबा थेंबाची झडली रास, थेंबा थेंबाची झडली रास.
હું વૈષ્ણવી છું અને હું વિશ્વ ભારતી ગુજરાતીમાં તમારી સાથે સમાચાર શેર કરાવવા જઈ રહ્યા છું. તો ચાલો શરૂ કરીએ સ્થાનીય સમાચાર.
आता मी तुम्हाला नेपाळी भाषेतील सिक्कीममध्ये गायले जाणारे एक सुप्रसिद्ध गीत ऐकवतो. सिक्कीमको धान हरियो वन स्वर्गको, फुलबारी टिष्टार रंगीत हिमाली नदी.
या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या तासगाव येथील प्रसिद्ध निवेदिका व मराठी विषय शिक्षिका श्रीमती विनया कुलकर्णी. आपल्या भाषणामध्ये विद्यार्थ्यांशी सुसंवाद साधताना मातृभाषा दिन जगभरात का साजरा केला जातो ते त्यांनी सांगितले. यानंतर राजस्थानहून आलेल्या स्थानांतरित विद्यार्थ्यांनी त्यांच्या बोलीभाषेत तयार केलेल्या भित्तीपत्रकाची पाहणी प्रमुख पाहुण्या विनया कुलकर्णी तसेच विद्यालयाचे प्राचार्य श्री अनिल कांबळे, उपप्राचार्य श्री सदाशिव बोभाटे, गणित विषय शिक्षिका भारती माळी यांनी केले. तसेच प्रमुख पाहुण्यांनी स्थानांतरित विद्यार्थ्यांचीही भेट घेतली. यानंतर या कार्यक्रमाची सांगता झाली. जागतिक मातृभाषा दिनाच्या कार्यक्रमामधील दुसरे पर्व सायंकाळी 5:30ला सुरू झाले, ज्यामध्ये प्रमुख पाहुणे होते राष्ट्रीय पातळीवरील ख्यातीप्राप्त सुप्रसिद्ध कथाकथनकार प्राचार्य अप्पासाहेब खोत. प्रमुख पाहुण्यांचे प्राचार्य महोदयांच्या हस्ते औपचारिक स्वागत आणि मराठी विभाग प्रमुखांच्या मार्फत परिचय झाल्यानंतर एका विलक्षण अनुभूतीला सुरुवात झाली. अप्पासाहेब खोत यांनी सर्वात प्रथम त्यांची सुप्रसिद्ध गवनेर ही कथा आणि त्यानंतर महापूर या दोन कथा सादर केल्या.
गवनेर मी कुणाला म्हणतो बघा. शेतामध्ये ओढ्याच्या काठी काळ्या तोंडाच्या वानरांचा एक कळप असतो. काळ्या तोंडाची वानर आणि गोऱ्या तोंडाची माकडे. बरोबर. त्या काळ्या तोंडाच्या वानरांच्या मध्ये एक नर असतो, एकच प्रमुख असतो, त्याला आपण उपल्या म्हणतो, उपप्या म्हणतो. हा, मी त्याला गवनेर म्हणतो.
महापूर कथेचा शेवट झाल्यानंतर काही क्षण संपूर्ण प्रेक्षकगण स्तब्ध होता. इतका भावविभोर प्रसंग प्राचार्य खोत यांनी आपल्या कसलेल्या वाणीनं प्रेक्षकांपुढे सादर केला.
जागतिक मातृभाषा दिनाचे औचित्य साधून विद्यार्थ्यांमध्ये मराठी भाषेबद्दल रुची निर्माण व्हावी, तिच्यातील गोडवा समजावा, तसेच मातृभाषेबद्दलचे प्रेम वाढीस लागावे या हेतूने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते, जे अत्यंत यशस्वीरित्या पार पडले. कार्यक्रमानंतर विद्यालयाचे उपप्राचार्य श्री सदाशिव बोबाटे यांनी आभार प्रदर्शन केले. या कार्यक्रमाचे संयोजन मराठी विभागाअंतर्गत श्री व्ही. के. पाटील व शबाना मुल्ला यांनी केले. तसेच कार्यक्रमास संगीत शिक्षक श्री योगेंद्र देवरस व कला शिक्षक श्री राहुल पवार यांनीही सहकार्य केले.